आमदार जेतनदादा तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अकरा गावाचे प्रथम नगरसेवक गणेश आबा ढोरे यांच्या प्रयत्नातून महानगरपालिका निधीतून पाच कोटी रुपये खर्चाच्या केशवनगर येथील मुख्य रस्ता विकसित करण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार चेतनदादा तुपे यांच्या हस्ते करण्यात आला आज पाच कोटी रुपयाचा रस्ता त्या रस्त्याच्या बरोबर शास्त्रोक्त पद्धतीनं पावसाळी गटर त्याचप्रमाणे ड्रेनेज लाईट पिण्याच्या पाण्याच्या लाईट उत्पाद जो एक आपल्याला अतिशय सायंटिफिक मेथडनं रोज डेव्हलपमेंट करायला लागते त्याच्या कामाचा हो भूमिका या प्रसंगी उपस्थित असलेले सर्व पक्षाचे सर्व मान्यवर नावं घेत नाही मी कारण काय सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्या सर्व मान्यवरांची दिलगिरी व्यक्त करतो मी मुंबईवरून आज या ठिकाणी थेट या कार्यक्रमाला पोचलो परंतु मुंढव्याच्या चौकातच पंधरा मिनटं माझी अडकून पडावं लागलं जवळजवळ जो जो पाच सिग्नल तोपर्यंत माझी गाडी पुढे सरकत नव्हती ॲमेनॉरापासून इथपर्यंत यायला मला वीस मिनटं लागली त्यामुळे रोड किती महत्त्वाचे आहेत हे याच्यावरून लक्षात आहे त्यामुळे निश्चित पुढच्या काळामध्ये आपण रोडच्या या सगळ्या डेव्हलपमेंट वर्कसाठी खूप जास्तीचा भर देणार आहोत ज्यावेळी केशवनगरला जाणारे दोन रोड आहेत एक रेणुका माता मंदिराकडे येतो गोदरेजकडे जातो आणि दुसरा मंदिर रोड जो आहे तो चौकातून सरळ मांजरीकडे निघून जातो व्ही एस आय तर व्ही एस आयच्या च्या रोडला साडेसहा कोटी रुपयाचा निधी ऑलरेडी त्या ठिकाणी झालेला आहे मांजरी पासून ते काम चालू आहे आणि ते काम झेड कॉर्नर पर्यंत आणि झेड कॉर्नरच्या पुढे दोन कोटी रुपयाचा निधी पुढपर्यंत येणार त्याचवेळी आमच्या असं लक्षात आलं की बाबा एक साईडचा रस्ता होतोय मग दुसऱ्या बाजूचा रस्ता केला पाहिजे मग आम्ही महानगरपालिकेमध्ये सर्वच या भागातले नगरसेवक गणेशाबा असतील पूजाताई असतील भटुदाते असतील सर्वांनी मिळून आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा चालू केला आणि वेळोवेळी त्या ठिकाणी कमिशनरांशी बोलून कमिशनरांना पाच कोटी रुपयाचं याचं इस्टिमेट करायला मंजूर करायला लावलं आता हे मंजूर होत असताना त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या लाईन्स म्हणजे उद्या डग पाहिजेत आपल्याला काही केबल्स न्यायच्या असतील फायबर ऑप्टिकचा केबल इंटरनेटसाठी मिळायला असेल तर हे सगळं अगदी डिझाईन परफेक्ट करून घेतलेलं आहे या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले राष्ट्रवादी हडपसर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे नगरसेवक गणेश ढोरे नगरसेविका पूजाताई कोदरे माजी सरपंच अजित काका गायकवाड पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे माजी उपसरपंच संजय गायकवाड रमेश राऊत समीर कोदरे गणेश ढाकणे विक्रम समीर गायकवाड देवेंद्र भाट राम भाऊ कोमणे दत्तात्रय कोदरे अशोक भंडारी दिलीप व्यवहारे शक्ती प्रधान नैनेश शिनलकर राजेश अर्णे अनिल लोणकर नीलकंठ माणिक शेट्टी मयूर खलसे माउली मोरे मुकेश भाट दादा अहिरे चंद्रकांत सुराले सोमनाथ गायकवाड संतोष शिंदे सुशील अक्काले शकील सुतार गणेश उबाळे वैभव भंडारी रमेश शिंदे रवींद्र गागडे सोमनाथ गायकवाड प्रकाश शिंदे सोमनाथ कांबळे सुहास भंडारी संतोष कुदळे कैलास जगधने निलेश थोरा जितेंद्र तिकोने अनिल भांडवलकर दिलीप भंडारी आर जी गायकवाड तसेच मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते व कार्यकर्ते उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल लोणकर यांनी केले व कार्यक्रमाचे आयोजन जितीन कांबळे पुणे शहर उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी केले। अजित राव जितीन रमेश विक्रम शेठ शक्ती आता सगळेच कोणाचं नाव चुकून राहिलं राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शिवसेना महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी मनसेचे पण मनसेचेही पदाधिकारी आमचे मित्र मनसेने आपल्याला सहकार्य केलेलं आणि या परिसरातील सोसायटीचे उपस्थित असणारे चे सर्व चेअरमन चे मनोली बघितले चे तुझ्या ताई म्हणून गेल्या आज सांगतरी सात हजार साडेसात हजार कोटीचा आकडा बरोबर बसत होतो आपण सगळ्यांनी <laughs> मागच्या निवडणुकीला ते साडेसात हजार कोटी कुठं गेलं हेच आम्हाला मागच्या काळात समजलं नाही पण आता प्रत्यक्षात पुढता सांगितल्याप्रमाणे अगोदर काम मंजूर आणि नाराज काम कार्य ठिकाणी करण्यात आलेलं आहे कोविडच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या बजेटमध्ये कपात झाली असं असताना सुद्धा आमदारांनी दोन तीन मिटिंग घेतल्यामुळं आणि गणेश सरकार एक कार्यक्षम म्हणजे गणेशने कुठं हाही विचार केला नाही की भुजनुकी एवढं प्रचंड मोठं का होतं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी दिला आणि आज तुमच्या भागातील ज्या जनतेने गणेशला निवडून देण्यासाठी मदत केली होती त्या ठिकाणी पाच कोटी रुपये आमदारांचा एक वर्षाचा आमदार भंड बरोबर एवढी रक्कम आपल्याला दिलेली आहे आणि शिवाजी चौकातून हा रस्ता गोदरेज सोसायटीपर्यंत होणार आहे दोन्ही बाजूला फुटपाथ होणार आहे गणेश जाईनची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे आणि गेले अनेक वर्ष या ठिकाणी नागरिकांची जी कुजंबना होत होती अडचण होत होती त्यातून अतिशय चांगल्या प्रकारचा मार्ग त्या ठिकाणी निघलेला आहे मित्रांनो खरं तर इथं राजकीय बोलणं मला प्रशस्त वाटत नाही पण हल्ली राज्यामध्ये आपण करून दैनंदिन थोडाचं राजकारण सुरू झालेलं आहे कायचा प्रसंग पहा आता उद्या आणखी काय प्रसंग निघेल हे सांगता येत नाही आणि अशा प्रकारे कुठंतरी चांगलं झालेलं काम केंद्र शासनाने अख्ख्या देशाच्या अहवालात असं भेटलं आहे की कोविडच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारने सगळ्यात जास्त काम चांगलं केलेलं आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या सरकारने चांगलं काम केलं आहे आणि असं असताना की कुठल्या तोंडाने बोलताय कुठल्या तोंडाने आरोप करताय हे आपण पाहत आहोत या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या कुठल्याही अडचणीसाठी आम्ही सगळीच मंडळी कटिबद्ध राहू ज्या ज्या अडचणी येतील त्या अडचणी दूर करू

आपण यांचा बघितला आहे गेले पाच वर्षे काही घाट झालेलं नाही आहे गेल्या आमदाराने आपल्याला टीका करायची नाही आहे काय पण गेल्या आमदाराने फक्त नारा फोड घेऊन लोकांची नारा बुडू पडू उमरीची जवळ तसं आता आपले लाडके आमदार हे पहिला काम आणि मग नार हा फरक आहे आता मी आव्हान करता येणाऱ्या निवडणुकीला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडी काँग्रेस का। का। आणि शिवसेना यांच्या पाठीमागे उभा राहा निश्चित आपली सर्व कामे मार्गी लागतील आपली समस्या पाण्याची आहे त्याच्यासुद्धा सुद्धा यांचा आपला पाठपुरावा चालू आहे ते करत आहे आता सर्व सोसायट्या सुद्धा आलेल्या आहेत दादा त्यांची एकच मागणी आहे की त्यांचं पाण्याचे खूप हाल चाललेलं आहे तर तुम्ही थोडंसं लक्ष घालावं ही विनंती न्यायालयापर्यंत कालच आम्ही उद्घाटन केलं आहे गाड्यांमध्ये पूर्ण पाणी गेलेलं गे आहे तुमच्या माध्यमातूनच पडली होती जसं काल पूर्ण पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने आपले कार्यक्षम आमदार सर्व कामं आपली मार्गे लावले आहेत लाईट पोल त्यांच्या माध्यमातून बसवले आहेत ड्रेनेज लाईनही पडतात रोडची कामं चालू आहेत बऱ्याच ठिकाणी तर त्यांचे आभार मानते आणि थांबते धन्यवाद चौकापर्यंत था था। हा रस्ता मंजूर करत होणार आहे तरी हा रस्ता करत असताना खऱ्या अर्थानं पालिकेत विरोधी भागावरती असताना एवढं बजेट मिळायचं कारण तर आपल्या भागाचे कार्य कार्यसभा तर हे आयुक्त असतील अनेक वेळा बैठकीत लावून हा रस्ता मंजूर करण्यासाठी भाग पाडलं आणि मग आता शेवटच्या टप्प्यांत बजेट मान्य करून दिलं त्याबद्दल या भागाचा नेतो सेवक करून आपल्या सर्वांच्या वतीने पाटलांचा मनापासून आभार मानतो येणाऱ्या काळात ज्या ज्या समस्या असेल त्याला मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली इथून पुढील नगरसेवक काम करतील असे एक शब्द देतो तो थांबतो धन्यवाद